नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. 2025 आणि 2026 ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior KG, senior KG. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ॲक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्र भेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर 3 दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर 2 दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर 9793929939. घरपट्टी निर्णयात बदल होईपर्यंत पाठपुरावा करू, पृथ्वीराज पाटील. नवीन मूल्यांकन नोटिसा रद्द करा, ही त्यांची आग्रही मागणी. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील घरपट्टीबाबत नागरिकांमध्ये संभ्रमाची परिस्थिती होती. लोकांतून विरोध सुरू होता. या परिस्थितीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी समझोत्याची भूमिका घेत जिजिया पद्धतीची कर रचना टाळण्याचा शब्द दिला आहे. तो त्यांना 100% पाळावा. जोवर अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही त्याबाबत पाठपुरावा करत राहू, अशी भूमिका काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी मांडली.
या 2 वर्षासाठी जुन्या दराने घरपट्टी वसूल केल्यानंतर पुन्हा नवीन घरपट्टी लागू करून फरकाच्या रकमा भरा असा गोंधळ होता कामा नये, तगादा लावता कामा नये. यासाठी नवीन कर मूल्यांकनाच्या नोटिसा तातडीने रद्द कराव्यात. पुन्हा 9 महिन्यात सुनावणी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल, असे पालकमंत्र्यांनी जाहीर करून हरकतीची मुदतही 31 मार्चपर्यंत ठेवली आहे. त्यामुळे आणखी संभ्रम वाढला आहे. नवीन कर मूल्यांकनाच्या नोटिसा रद्द कराव्यात. जे बदल निश्चित होतील त्यानुसार नवीन नोटिसा द्याव्यात, त्यावर सुनावणी व्हावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. पृथ्वीराज पाटील यांनी म्हटले आहे की घरपट्टीवर अभ्यासासाठी नेमलेल्या द्विसदस्यीय समितीमध्ये तज्ज्ञ नागरिकांचा समावेश करावा व अन्य ड वर्ग महापालिकेतील कर आकारणीचा तुलनात्मक अभ्यास व्हावा. घाई गडबडीत निर्णयाने गुंतागुंत वाढणार आहे. पालकमंत्र्यांनी हा विषय सुटसुटीत पद्धतीने सोडवण्यावर भर द्यावा. 2 वर्ष जुन्या दरानेच घरपट्टी आकारणी होणार आहे. त्याआधी महापालिकेच्या निवडणुका पार पडल्या तर वाढीचा विषय नव्या सभागृहासमोर येईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.